मात्र पाकिस्तानकडून अवघ्या तीन तासांमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. त्यामुळे आजच्या सगळ्याच वर्तमानपत्रांमध्ये देखील तशाच मथळ्याच्या बातम्या आपल्याला बघायला मिळत आहेत. या संदर्भात अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे देत आहेत, बघूया.
मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारताने देखील ऑपरेशन सिंधूने चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्याच्यानंतर आपण बघतो की जवळपास मागचे दोन ते तीन दिवस सातत्याने भारत आणि पाकिस्तानमधलं जे वा तणाव होते ते वाढल्याचं पाहायला मिळाले होते. आपल्या हातामध्ये हा सकाळचा पेपर आहे आणि आपण पाहत आहोत पळपुट्या पाकिस्तानकडून पुन्हा एकदा विश्वासघात अशा पद्धतीचा जो मथळा आहे तो आपला या सकाळच्या पेपरमध्ये आहे. दुसरा जर आपण पेपर बघितला तर तो आहे सामना. अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्तानने शस्त्रसंधी मोडली ही हेडलाईन खरं तर आजच्या या पेपरमध्ये आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत या ठिकाणी महाराष्ट्र टाइम्स हा पेपर आहे. शस्त्रसंधीचा विराम ठरला अल्पजीवी अशी ही हेडलाईन आहे. शस्त्रसंधीनंतर ही कुरापती, पाकिस्तानने ज्या काही कुरापती केलेल्या आहेत त्या सगळ्याचा एकूणच जो उल्लेख आहे तो आजच्या या सगळ्या आपल्याला पेपरमध्ये पाहायला मिळत आहे. सायंकाळी शस्त्रसंधी, रात्री पाककडून उल्लंघन अशा पद्धतीचा हा मथळा जो आहे तो आजच्या या पेपरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam T V, Mumbai.